मी योगेश पाटील, मी सध्या IAS अधिकारी म्हणून पश्चिम बंगाल येथे कार्यरत आहे. विशेष सांगायचं म्हणजे पश्चिम बंगाल येथे आपल्या गणेशोत्सवाला आणखीन चालना देण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न घेतलेले आहेत. मी स्वतः माझ्या घरी तिथे गणपती होता. जवळपास मी खरगपूरला सध्या पोस्टेड आहे आणि तिथेच IIT Kharagpur ही संस्थान पण आहे. IIT खरगपूरमध्ये जवळपास आपल्या महाराष्ट्राचे 2000 विद्यार्थी आहेत, त्यांनी पण गणपती बसवला. तिथे आम्ही मराठी कल्चर जे आपलं महाराष्ट्रीयन कल्चर आहे, म्हणजे इत्यादी वेशभूषा, जेवण यांचं पूर्ण किल्ल्यांचं जे परिदर्शन आहे, शिवाजी महाराजांचं काय त्यांचं जे काय वैशिष्ट्य आहे, त्यांचं काय कार्य आहे, सगळ्यांना आम्ही तिथे आणखीन कशी चालना देता येईल, त्याचं आणखीन किती आमचं जे गौरव आहे त्याची माहिती आम्ही सर्वांना दिली. आणि पूर्ण पश्चिम बंगालमध्ये आपल्या गणेश पूजेचं काय महत्त्व आहे ते आम्ही स्प्रेड करण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे. या निमित्ताने म्हणजे मी माझं शिक्षण पण पुण्यात झालेलं आहे, कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे येथे. त्यामुळे नेहमी आरतीला येणे आणि त्यापासूनचा आत्तापर्यंतचा एक हे तर पूर्ण नेहमीच मंडळाने खूप खूप प्रयत्न घेतलेले आहेत. मंडळाचे पण मी खूप आभार मानतो आणि आपल्या सर्वांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.